नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. तर आम्ही आता निघालोय गावी आमच्या खास कार्यक्रमासाठी,
म्हणजेच गणपती बाप्पांसाठी.
गणपती बाप्पासाठी जायचं.
हो जायचं.
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की चला गावाला.
मोरया मोरया जय. चला. आणि Night drive करायचं एक बेनिफिट CNGवाल्यांना काय मिळतं माहिती आहे तुम्हाला? आम्ही आता CNGवाले आहोत, तर नाईटला तुम्हाला CNG पंपावरती लाईनच मिळत नाही. त्यामुळे तुम्ही जर कधी ट्रॅव्हल करत असाल तर नाईटला ट्रॅव्हल करून बघा. दिवसा तुम्हाला भल्या मोठ्या रांगेत उभं राहावं लागतं, पण नाईटला पहिली गाडी आपलीच. आम्ही पण आत्ता आलो, पहिली आपलीच गाडी लागली, CNG भरला आणि आता पुन्हा आपण सातारच्या दिशेने निघालो. तर शिरवळला पोचलो आम्ही आत्ता आणि छान असा पाऊस पडत होता, जस्ट थांबला आत्ता. पण आपण कशासाठी थांबलो इथे?
चहा प्यायला, वडापाव खायला.
गरमागरम गरमागरम चहा आणि वडापाव खायला.
क्लिप आणली राव ह्यानी. अरे ही आम्हाला कोणा.
तर बाहेर थोडासा रिमझिम पाऊस पडतोय आणि आम्ही टपरीवरती थांबलोय, त्यामुळे शेड नाही इथे कुठे बसून बाहेर खाण्यासाठी, म्हणून आम्ही वडापाव आणि चहा गाडीतच मागवलाय. आता
गारच आहे.
वडापाव आहे का गरम?
हा, वडापाव गरम आहे.
गरम तर आहे.
दादा केचप लावणार त्याच्यात?
कसं ए माझ्या केचप बिचप नको.
केचप आणलंय बघ. हे केचप आणलंय इकडे.
वडापाव मध्ये कोण केचप खातं?
मी.
मी त्या दिवशी खाल्ला, नानांच्यात गेल्यावर खाल्ला आम्ही.
आईच्या गावात.
अरे हम
अरे हम राइस के साथ भी केचप खाते हैं, तुझे क्या पता है?
गरम आहे रे मस्त वडापाव.
गरम आहे ना वडापाव?
कर लवकर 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 लवकर.
तू केचप
काय नाही का त्याच्यामध्ये?
आमची पोरं वडापाव सोबत केचप, पिझ्झा सोबत केचप, त्यासोबत
दादा चटणी आहे दादा.
राईस.
पोह्यासोबत केचप, मॅगी सोबत केचप.
पांढऱ्या भातासोबत बी केचप खातो मी.
ह्याच्यावर टाक की,
त्याला नाही दिली दादाला. नाही चालते.
लक्षच नाही त्याचं.
इच्छा आली तर मला का वडापावाला केलाय.
अरे भैया, हे बघ, हे बघ.
हे गाडी चांडू नका. बराचसा काय होतं ना, जेव्हा आपण गावावरून मुंबईला ट्रॅव्हल करत असतो तेव्हा गावची लोक आपल्याला मुंबईला जाण्यासाठी मध्ये काहीतरी खाण्यासाठी देतात. पण आता आम्ही काय केलंय, मुंबईवरून गावी चाललोय आणि मध्ये काहीतरी खाण्यासाठी आम्ही घरी बनवलेला मसाले भात घेऊन आलोय.
आमचे सुगरण कोणा दाखवले त्यांना?
ही आमची
ही वाली आमची.
हे आमचे सुगरण आहे.
सुगरण आहे. नाही नाही, ही नाही, ही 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 लपलेली सुगरण आहे.
लपलेली.
तर पहाटेचे 4 वाजलेत, सातारला पोहोचलो आत्ता. आमच्या इथे काय होतं ना की सातारपासून आमचं गाव थोडंसं आतमध्ये आहे आणि आतमध्ये CNG आपल्याला अवेलेबल नाही होत. त्यासाठी जाताना सातारला एका पंपावरती एका त्या बाबांना उठवलं आम्ही जबरदस्ती आणि आता CNG भरायला लावलं. कारण जर विदाऊट CNG आम्ही गेलो असतो तर तिकडे जर आम्हाला लोकल काय फिरायचं असतं तर पुन्हा पेट्रोलवरती फिरावं लागलं असतं आणि पेट्रोलवरती इतकं मायलेज नाही आपल्या कारला, त्यामुळे CNGच आपल्याला परवडते सध्या तरी. त्यामुळे जिथे दिसेल CNG तिथे भर CNG, हे स्कीम आम्ही अप्लाय करतो आणि आता पुन्हा CNG भरतोय. किती बसला? 96 रुपये इथे आणि 80 रुपये मुंबई.
तर आत्ता आम्ही बघितलं पंपावरती थांबलो होतो CNG भरायला. पंपाचा मीटर तर चालू दिसला, पण गेलो तिथे भरायला. बाबा होते एक, बाबा झोपले होते निवांत. बाबांना उठवलं, बाबांना म्हणलं बाबा CNG आहे का? तर बाबा बोलले नाही आता. बोललो आता का नाही बाबा, चालू तर आहे. तर बाबा बोलले ते 5 वाजता चालवणार आहे. बोललो आता काय करायचं? मग बाबांना बोललो एक काम करा, 50-100 जास्त घ्या पण आम्हाला CNG द्या. तर बाबा लगेच उठले, <laughs> म्हणले ठीक आहे 100 रुपये लागतील. <laughs> म्हणलं चला. मग बाबांनी भरला, उठले बाबा, CNG वगैरे भरला. 250चा CNG बसला आपल्या गाडीमध्ये आणि बाबांना 100 रुपये एक्स्ट्रा दिले. 100 रुपये एक्स्ट्रा दिले तर दुःख काय झालं नाही, आपली गाडी मायलेज देते 30+ देते. मग 250 रुपयामध्ये आपली गाडी कमीत कमी 70 ते 75 किलोमीटर जाणार. पण तेच जर आपण 250चं पेट्रोल टाकलं असतं, 250 ते 300 रुपयाचं, तर आपली गाडी 35 ते 40 किलोमीटर गेली असती. म्हणजे आपण 30 ते 35 किलोमीटर प्लसमध्ये.
हे पेट्रोलला एवढं मायलेज कमी आहे का?
हा, पेट्रोलला 13 ते 15 पर्यंत अवरेज देते गाडी आपली, त्याच्यापेक्षा जास्त नाही देत.
CNG परवडते यार, खूप परवडते.
हा, CNG परवडते. त्याच्यामुळे 100 रुपये जास्त गेल्याने आपल्याला असं जास्त काही दुःख नाही झालेलं.
डॉमिनार मध्ये फिट करूया का CNG?
<laughs> करून घेतला पाहिजे.
आता मी CNG ची गाडी चालवतोय ना, त्यामुळे मला ते मायलेज वरती माझं जास्त लक्ष जायला लागलं की यार CNG वरती किती जास्त मायलेज मिळतं. आता हे जर बाय कार आपण आलो असतो तर दोघेच जण आलो असतो तेवढ्याच पैशामध्ये, जेवढ्या पैशामध्ये आपण आता 5 जण आलो, 4 जण आलोय.
बरोबर.
हां. आणि आता इथे एक्स्ट्रा पैसे देऊन CNG भरायचं कारण हेच की आम्ही सातारापासून थोडं आतमध्ये राहतो आणि तिथे CNGचा पंप कुठे अवेलेबल नाही आहे. आणि कसं होतं की आपण एकदा गावाला गेल्यावरती आपला पाय घरात थांबतच नाही कधी, कायम आपल्याला बाहेर फिरायचं असतं, त्यामुळे तिथे आपल्याला फ्यूल नेहमीच लागतं. मग जर एक्स्ट्रा थोडे पैसे देऊन जर CNG आपण फुल करून घेतला तर या फुल केलेल्या CNGमध्ये आपण 2 दिवस आरामात गावी फिरू शकतो. त्यामुळे ठीक आहे म्हटलं, 100 रुपये दिले आणि CNG आपला फुल करून घेतला. तर 11:30 वाजता आम्ही निघालो होतो पनवेलवरून, आत्ता वाजले 5 आणि आपण पोहोचलोय आपल्या गावी, आपल्या गावच्या घरी. आणि आता आम्हाला सगळ्यात जास्त एका गोष्टीची गरज आहे, ती गोष्ट म्हणजे झोप.
350 किलोमीटर गाडी चालवली.
आणि पुन्हा एकदा मी टॉप टू बॉटम पनवेलपासून ते गावापर्यंत <laughs> मी गाडी चालवलेली आहे. आणि मी बॅकअपला 2 ड्रायव्हर घेऊन आलो, त्यांना गाडी न देता मीच पुन्हा गाडी टॉप टू बॉटम मारलेली आहे. त्यांची चालवायची खूप जास्त इच्छा होती, पण मी कसं नवीन नवीन शिकलो, त्यामुळे माझ्यामध्ये सध्या जोश खूप जास्त आहे गाडी चालवण्याचा, आणि त्यामुळे मी त्या दोघांना देता मीच कंटिन्यू केली आणि मीच चालवली. ओव्हरऑल खूप मजा येते मला कार चालवायला सध्या तरी, आणि त्यामुळे मग जोपर्यंत माझं मन नाही भरतं तोपर्यंत मला नाही वाटत की मी असं लाँग रूटला तरी त्या लोकांना चालवायला देईन म्हणा. पण ठीक आहे, सध्याचं वातावरण गावचं एकदम थंड आहे, छान आहे, इतकी थंडी नाही की त्रास होईल. एकदम मस्त असं वातावरण झालेलं आहे. हलका हलका रिमझिम पाऊस देखील पडतोय. म्हणजे हा असा पाऊस आहे ना की ह्या पावसामध्ये आपण भिजत नाही, एकदम हलका पाऊस पडतोय इथे आणि खूप छान वाटतंय. आपण जर लॉक करायला विसरलो तर ऑटोमॅटिक लॉक होते ती थोड्या वेळाने.
होते का?
होते होते होते. अरे काय असू दे, काय करणार आहे
असू दे, सकाळी गाड्या पैसे असू दे फोन.
अरे 10 लाखाची गाडी आहे, पैसे पॉकेटमध्ये लय.
अरे पाकिटात सुट्टे पैसे हात टाकला की नाही?
घरात नेऊन ठेव.
हा क्या संबंध मेरा कुछ नहीं.
बॅग घरात. अरे स्टेशन मला बोलतो तू बॅग घे, मी नाही घेत, मला आवरत आहे.
अरे उचलून झालं बघ किती एवढी जळ आहे.
तुम्ही सॅक नाही आणली, हीच आणली दोघांनी.
अरे जाताना सामान दिलं ना मम्मी, गहू देईल, ज्वारी देईल, 10 लाखाची गाडी घेऊन आली.
<laughs> सामान घेऊन जायला. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, थोडीफार झोप काढून आपण उठलोय आता आणि तोच व्हिडिओ मी एडिट करत होतो आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की यार आपण एंड शूटच नाही केला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं की आमच्या सोसायटीमधले एक आपले मित्र होते, त्यांच्या घरी डे 1 पासून जायचं होतं, पण या गणपती बापांच्या पिरियडमध्ये इतकी सारं कामं आपल्याला होतं की आपल्याला जाताच आलं नाही त्यांच्या घरी. सो शेवटच्या दिवशी आपण जाऊन त्यांना भेटलो, त्यानंतर आपण आपल्या बाप्पाचं विसर्जन केलं आणि आपण गावच्या बाप्पासाठी गावी निघून आलोय. तर इथले गणपती बाप्पा अनंत चतुर्दशीपर्यंत असतात आणि इथे आम्ही तितके दिवस थांबणार आहे. अजून 4 दिवस आहेत अनंत चतुर्दशीला आणि आम्ही 4 दिवस गावीच असणार आहे. सो 4 दिवस गावी फुल धमाल मजा मस्ती होणार आहे, इकडे तिकडे फिरणं होणार आहे. पण आजचा व्हिडिओ आम्ही इथेच संपवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच गाईज. जर काही कारणास्तव तुम्हाला जर का आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.